सांगलीत कोणीतरी समुद्र आहे म्हटल्यानंतर तुमचा विश्वास बसेल का? पण हे खरे आहे. त्याच समुद्राच्या पाण्यावर उभी असलेली एकशे आठ शिवलिंग मंदिर सांगलीत आहेत. तर चला आपण ते शिवलिंग मंदिर पाहण्यासाठी जाऊया. ही आहे सांगलीकरांची लाडकी कृष्णामाई. तर चला आपण आता मंदिराकडे प्रस्थान करूया. तर आता आपण मंदिरात आलेलो आहे. हे मंदिर सांगलीपासून जवळच आहे. देवराष्ट्र येथील सागरेश्वराची गाथा आता मी तुम्हाला सांगतो. सागरेश्वर हे भगवान शंकरांचे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी एकूण अठ्ठेचाळीस मंदिरे असून त्यामध्ये एकशे आठ शिवलिंग विराजमान आहेत. हे मंदिर सातशे ते आठशे वर्षापूर्वी बांधण्यात आले असल्याचे समजते. येथे सागरेश्वर हे शंकराचे मुख्य मंदिर असून समुद्राच्या कृपेने गंगा इथे वास करते अशी धारणा आहे. त्यावरूनच या परिसरात सागरेश्वर असे नाव पडलेले आहे. मध्यभागी असणारे हे देऊळ सर्वात प्राचीन असून समुद्रेश्वराचे अर्थात सागरेश्वराचे आहे. सागरेश्वराच्या मंदिरातील पिंडीवर ठेवलेली शालुका बाजूला ठेवल्यानंतर खाली पाणी दिसते. मुख्य मंदिरात शेजारी पाण्याचे तीन कुंभेसुद्धा आहेत, ते आपण थोड्याच वेळात पाहूया. इथे देव दानव यांच्यात अमृत मिळवण्यावरून युद्ध सुरू होतं, तेव्हा ते थांबवण्यासाठी समुद्र मंथनातून निर्माण झालेले विष महादेवाने प्राशन केले होते. तेव्हा त्या विषाच्या प्रकोपाने देवाच्या अंगालाही लाली झाली. त्यानंतर त्यांनी सागरेश्वर येथील समुद्रात उडी घेतली आणि त्यांचा देह शांत झाला. त्यानंतर तिथे या मंदिरातील पवित्र लिंगाची निर्मिती झाली. कुंडलेश्वर राजाचा राजा सत्यवान शिकार करण्यासाठी अंबिका वनात आला. त्याला तहान लागली म्हणून तो पाण्याच्या शोधात भटकत होता. मात्र दोन तपी तप करताना दिसले. त्यांच्याशी बोलण्याचा त्याने प्रयत्न केला, पण ते ऋषी तपस्या करण्यात मग्न होते. त्यानंतर बाजूलाच असलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातील आया राजाने ऋषींच्या अंगावर टाकल्या. त्यामुळे ऋषी क्रोधित होऊन त्यांनी राजाला शाप दिला की तू दिवसा मनुष्य राहशील आणि रात्री तुझ्या अंगावर आया होतील. राजा नाराज होऊन राजमहालात परतला. वनातील परतल्यानंतर राजा नाराज होता. तेव्हा रात्र झाली होती. त्यानंतर त्यानंतर ऋषींनी राजांना माफ करून मंदिर परिसरात असलेल्या आडातील पाण्याने आंघोळ करण्यास सांगितले. राजाने आंघोळ केली आणि तो शापातून मुक्त झाला. शेवटी राजाने हे मंदिर बांधलं असल्याचे येथील गावकरी सांगतात. तर चला आपण आता मेन मंदिरमध्ये जाऊया. हे सागरेश्वरातील मेन आणि सर्वात प्राचीन मंदिर आहे. तर आपण आता दर्शनासाठी आतमध्ये प्रस्थान करूया.
सगळ्यात प्राचीन जुनं मंदिर असल्यामुळे अजूनसुद्धा या मंदिराची शोभा बघा. मंदिरसुद्धा अजून इथे नीट व्यवस्थित ठेवलं आहे. चला, हे मंदिराचा मेन भाग आहे. यामागेच शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या खाली अजूनही पाणी आहे असे इथले ग्रामस्थ आणि पुजारी सांगतात. हर हर mahadev, नमो पार्वती पतेय, हर हर mahadev. संपूर्ण दर्शन झालंय. आता हा मंदिराचा प्रमुख बाहेरचा भाग आहे संपूर्ण. तर आता आपण घरच्या वाटेने प्रस्थान करायला निघूया. दर्शन आपलं व्यवस्थित झालेलं आहे. त्याआधी आपण दत्ताचं आणि तेथील पाण्याच्या टाक्या पाहणार आहोत. वरती एक मंदिर आहे बघा, एवढा डोंगर खडा आहे तरी पण वरती एक मंदिर आहे. आणि हेच ते पाण्याचे तीन टाक्या आहेत जिथे राजाला आंघोळ करण्यात सांगण्यात आले होते. खूप जुना इतिहास आहे हा, सातशे ते आठशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण आत्ता दहा पंधरा वर्षापूर्वी बांधल्यासारखं दिसतंय या.